दुचाकीवरून दारूची अवैध वाहतूक पोलिसांनी दोघांना केली अटक देवडगाव राजा येथून चिखलीकडे नेत होते दारू दारूची दुचाकीने वाहतूक करणाऱ्या दोघांना देवडगाव राजा पोलिसांनी पंचवीस ऑगस्ट रोजी अटक केली त्यांच्याकडून दुचाकीसह अठ्ठावीस हजार सहाशे चाळीस रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आला देवडगाव राजा शहरातून काही जण दुचाकीने रोडने देशी दारू अवैधरित्या नेत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी यांच्या आदेशानुसार पोलिसांनी काळ्या रंगाच्या बिना नंबरची मोटारसायकलची पोलिसांनी तपासणी केली असता पोतडीमध्ये देशी दारूच्या शहाण्णव सहाशे चाळीस रुपये व किंमत रुपये असा एकूण असा एकूण अठ्ठावीस हजार सहाशे चाळीस रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आला मोटारसायकल्स स्वार आरोपी देवीदास फकीरबाद निकम राणा जवळखेड व राजकुमार सुभाष मांटे राणा देऊळगाव राजा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस